नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्याला माहीत आहे की पंढरपूर या ठिकाणी तळघरामध्ये खूप अशा प्रकारच्या मूर्त्या सापडल्या, त्यामध्ये विठ्ठलाची मूर्ती सुद्धा सापडली. हे नेमका इतिहास काय आहे? पंढरपूरमध्ये तळघरात सापडलेल्या मूर्तीचे रहस्य काय, याचा अगदी अभ्यासपूर्ण अशा प्रकारचा आढावा आपण घेतलेला आहे. जुनी काही कागदपत्र असतील किंवा ऐतिहासिक संदर्भ याच्या आधारे आपलं जे मत असेल ते मत या ठिकाणी व्यक्त केलं आहे. तातडीनं हा व्हिडिओ बनवलेला आहे. दुपारीच आपल्याला टीव्हीवर आपण पाहिलं असेल की जो तळघर असेल त्याच्यामध्ये अनेक अशा प्रकारच्या मूर्त्या सापडल्या, तर त्याचं नेमकं काय कारण असावं, ती मूर्ती कुठली असावी याचा थोडक्यात आढावा घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला विनंती करण्यात येते की ज्यांनी सबस्क्राईब केलं सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि जी पोस्ट असेल आपली अनेकापर्यंत शेअर करा. आपली मतं जी असतील कमेंटमध्ये त्या ठिकाणी निश्चित मांडा. आपण जे प्रत्येक गोष्ट बोलतो तर त्याला कुठेतरी आधार असतो, पुरावा असतो. तर त्यानुसार ज्यावेळेस आपण पाहिलेलं आहे, आपण पंढरपूरच्या पांडुरंगावर ज्यावेळेस चर्चा आपण करतो, योगे 28 विठे उभा विठेवरी म्हणजे त्याचं जे स्थान असेल ते अतिशय प्राचीन अशा प्रकारचं स्थान आहे. मात्र ज्यावेळेला आपण पाहिलं की 13व्या शतकामध्ये या दक्षिण भारतामध्ये जी मुस्लिम आक्रमणं झाली, यादव काल जो देवगिरीच्या यादवाच्या रूपानं तिथलं राज्य बुडालं आणि त्याच्यानंतर बहामनी सत्तेची स्थापना झाली. पुन्हा बहामनीचे तुकडे पडल्यानंतर ज्या चार शाह्या तिथं आदिलशाही, बरीदशाही, इमादशाही असेल किंवा विजापूर नगरची निजामशाही असेल, या शाह्या या ठिकाणी निर्माण झाल्या. तर याच वेळेला याच्यामध्ये स्थित्यंतर आता व्हायला सुरुवात झाली. तर त्यानुसार हा जो असणारा जो काही विठ्ठल आहे, पांडुरंग आहे, ज्याला श्रीकृष्णाचं एक अवतार ज्याला आपण विष्णू म्हणतो, याचा अवतार, तर या असणाऱ्या पांडुरंगावर जी काही किंवा तिथल्या असणाऱ्या स्थळावर जे काही आपल्याकडं आक्रमण झाली, संकट आली आणि त्याच्यामुळं आजचा जो इतिहास आपल्याला सापडतोय मूर्त्या सापडणं वगैरे, तर कुठेतरी संकट आल्यामुळंच त्या कालखंडामध्ये लोकांना लढण्याची तेवढी आपली कुवत नव्हती, क्षमता नव्हती, एकी नव्हती आणि त्यामुळं आपली जी मूर्ती असेल कुठं अन्यत्र दडवून ठेवणे एवढंच आपल्या हातामध्ये होतं. तर त्याच्याकरता हाच आढावा इथं घेतलेला आहे की आज तळघरामध्ये मूर्ती सापडली याचा अर्थ काय होतो की आपण तिला कुठेतरी दडवून ठेवलेलं आहे, लपवून ठेवलं आहे. मग त्याची कारणं काय असतील? तर याच्याकरता मूळ आज आपण पाहूया की या असणाऱ्या मूर्ती अन्यत्र हलवण्याकरता जी काही 2-3 संकटं मूर्तीवर आलेली आहेत, तुळजापूर प्रमाणे ज्या पंढरपूरवर आली, याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्यावेळेस आपल्याला दिसतंय श्री विठ्ठल आणि पंढरपूर ग खरे याच्यावर आणखी बऱ्याच जणांनी संशोधन सुद्धा केलेलं आहे. तर त्याच्यानुसार जे पहिलं संकट आपल्याला मूर्ती दडवण्याकरता आलेलं पहिलं संकट आपण पाहूया. तर ते पहिलं संकट आहे की ज्यावेळेला एका बाजूला विजापूरचा आदिलशाह आणि नगरचा निजामशाह याच्या दोघांमध्ये नेहमी संघर्ष त्या ठिकाणी चालायचा. आणि यांची जर आपण हद्द बघितली, दोघांच्या राज्याची हद्द जर बघितली तर पंढरपूरची भीमा नदी आहे, ज्याला आपण चंद्रभागा म्हणतो तेवढ्यापुरतं, मात्र ती भीमा नदी आहे. तर भीमा नदीच्या उत्तरेकडला जो भाग होता तर तो आहे नगरचा निजामशहाचा आणि त्याच्या पलीकडला जो भाग होता विजापूरच्या आदिलशहाचा. आणि याच्यावरून नेहमी या दोघांमध्ये तिथं भांडणं त्या ठिकाणी व्हायची किंवा आक्रमणं व्हायची. या दोघांमध्ये खूप अशा प्रकारची युद्धही झालेली आपल्याला दिसत आहेत. तर यावेळेला ज्यावेळेला त्यांना वाटलं, इथं आपल्या असणाऱ्या लोकांना वाटलं की इथं आता मूर्ती थोडीशी या पंढरपूरच्या स्थानाला धोका आहे, तर अशा वेळेला ही जी काही चार शाह्या चालल्या होत्या, मुस्लिम राज्य होती, तर त्याच वेळेला आपल्याला माहीत आहे की हम्पी या ठिकाणी एक फार मोठं बलशाही अशा प्रकारचं हिंदू साम्राज्य त्या ठिकाणी होतं. तर त्याच वेळेला त्याला वाटलं तिथल्या राजाला, त्याचं नाव आहे कृष्णदेवराय, की पंढरपूरमधलं जी मूर्ती असेल हे देवस्थान आता स्थिर नाही आहे किंवा आता सुरक्षित नाही आहे. तर अशा वेळेला विजयनगरचा जो राजा आहे कृष्णदेवराय याने शके 1435 म्हणजेच इसवी सन 1513 रोजी किंवा 13 साली ही जी पंढरपूरची मूर्ती आहे, पंढरपूरची मूर्ती विजयनगर या ठिकाणी नेली, हम्पी या ठिकाणी नेली. आज व्हिडिओ पाहत असताना मला आशा करतो किंवा मला माहीत आहे अनेकांनी आपण हम्पी पाहिलेलं आहे आणि हम्पीमधलं तिथं विठ्ठलाचं मंदिर पाहिलेलं आहे. विठ्ठलाच्या मंदिरामध्ये मूर्ती नसलेलं मंदिर आपण पाहिलेलं आहे. म्हणजे हा संदर्भ इथं लागतोय. तर त्याच्यानुसार ही जी विजयनगरची जी काही आपली इथली जी मूर्ती असेल हम्पीला म्हणजेच विजयनगरला त्या ठिकाणी नेली आणि तिथं नेल्यानंतर या मूर्तीचं तिथं छान अशा प्रकारचं मंदिर बांधलं, जे विठ्ठल मंदिर आज हम्पीमध्ये आहे. तर यानंतर त्याचा दुसरा उल्लेख आपण पाहूया की तिथं मूर्ती का नाही. तर त्याच्यामध्ये आणखी एक उल्लेख सापडतोय. संत एकनाथाचे जे आजोबा होते तर त्यांचं नाव आहे भानुदास. तर त्या भानुदासाने आपल्या चरित्रामध्ये किंवा आपल्या अभंगामध्ये लिहून ठेवलंय की ती मूर्ती मी परत आणली. म्हणजे भानुदास म्हणतायत की एकनाथाचे आजोबा म्हणतायत की ती मूर्ती मी परत आणलेली आहे. म्हणजे त्यांनी स्पष्ट वर्णन केलंय. साहजिकच आहे की त्यावेळेला ही जी काही साम्राज्य होतं ते साम्राज्य बुडालेलं आपल्याला माहीत आहे. कारण का की 1513 रोजी ही मूर्ती त्या ठिकाणी नेली आणि त्याच्यानंतर पुढचा जर कालखंड आपण बघितला 1530 रोजी तालिकोटचं युद्ध झालं आणि त्या तालिकोटच्या युद्धामध्ये आदिलशाही असेल किंवा नगरची निजामशाही असेल, हैदराबादची कुतुबशाही असेल, या सर्वांनी एकत्रितपणे या तीन सत्तांनी एकत्रितपणे येऊन विजयनगर साम्राज्यावर आक्रमण केलं आणि विजयनगर साम्राज्य आक्रमण करून तिथलं साम्राज्य बुडवून टाकलं. म्हणजेच आपण तो आढावा जर घेतला तर 1513 ते 1530 म्हणजे केवळ 17 वर्ष मूर्ती त्या ठिकाणी राहिली एवढंच आपण म्हणू शकतो. त्यानंतर ही मूर्ती या ठिकाणी आणली. आता त्या ठिकाणी मूर्ती आणल्यानंतर ज्यावेळेस आपण उल्लेख पाहिलेला आहे की इथं मूर्ती आणली, तालिकोटचं युद्ध झाल्यानंतर या तीन सत्ता ज्या होत्या त्या तीन सत्ता हम्पी लुटण्याकरता त्या गावामध्ये घुसलेल्या होत्या आणि सतत 3 महिने तिथली लूट चाललेली होती. अशाही प्रकारचा संदर्भ आपल्याला सापडतो. याचा अर्थ <clears throat> त्या मूर्तीची काय अवस्था झाली असेल हे पुन्हा सांगण्याची आपल्याला आवश्यकता नाही. तरीसुद्धा ही मूर्ती इथं आणली गेली. याचं थोडक्यात हिंट देऊन आपण पुढच्या प्रश्नाकडे किंवा पुढच्या दुसऱ्या संकटाकडे आपण वळायचं आहे. शेवटच्या याचं विश्लेषण आपण करूया. तर त्याच्यानंतर दुसरं जे संकट आलं तर ते आहे अफजल खानाचं संकट. अफजल खान ज्यावेळेस आपल्याला माहीत आहे की छत्रपती शिवरायावर चालून आलेला होता, तर त्यावेळेला रस्त्यातले जे काही बाकीचा विध्वंस करत करत तो निघालेला आहे. अफजल खानाच्या बाबतीतली बरीचशी पत्र आपल्याला इथं सापडतात की अफजल खान आल्यानंतर त्यानं पंढरपूरच्या विठोबाला मंदिराला उपसर्ग पोहोचवला, असे अस्सल पत्रही आपल्याला सापडत आहेत. तर त्याच्यानुसार जो अफजल खान या ठिकाणी आला 1581ला, म्हणजेच इथंही त्यानं उपसर्ग पोहोचवला. मात्र उपसर्ग पोहोचवत असतानाच आदल्या दिवशी तिथले असणारे भडवे किंवा तिथं असणारे जे पुजारी असतील या पुजाऱ्यांनी ही मूर्ती तिथून उचलली आणि अन्यत्र त्या ठिकाणी हलवली, अशाही प्रकारचा संदर्भ त्या ठिकाणी आपल्याला सापडतो. म्हणजे याचा अर्थ असा होतो की पहिल्यांदा मूर्तीचं स्थलांतर आता विजयनगरला झालं किंवा हम्पीला झालं आणि दुसरं जो उल्लेख असं आपल्याला आता इथं सापडतोय अफजल खानच्या वेळेला, तर ती मूर्ती हलवली आणि ती मूर्ती माढा या ठिकाणी नेली. म्हणजेच <clears throat> आपल्याला माहीत आहे की सोलापूर जिल्ह्यातलं माढा हे तालुक्याचं ठिकाण, तिथून या पंढरपूरहून साधारणतः 30-35 किलोमीटर असणारं माढा, तर या माढा गावामध्ये त्या ठिकाणी मूर्ती हलवली आणि त्यामुळं बाकीचं विध्वंस जरी झाला असला तर मूर्ती साबूत राहिली, अशाही प्रकारचा उल्लेख त्या ठिकाणी आहे. साहजिकच आहे, मूर्तीचं पुन्हा एकदा स्थलांतर झालं हेही आपल्याला माहीत आहे. अशा रीतीनं ही जी मूर्ती असेल ती मूर्ती त्या ठिकाणी हलवली, त्याचाही उल्लेख आपल्याला श्री विठ्ठल आणि पंढरपूर या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी आपल्याला सापडत आहे. आणि त्याच्यानंतरचं तिसरं आक्रमण जे असेल किंवा तिसरं संकट आलं तर ते तिसरं संकट म्हणजेच काय, खुद्द औरंगजेब या दक्षिणेमध्ये आलेला होता. छत्रपती शिवरायांचं निधन झाल्यानंतर 1681 साली तो औरंगजेब या असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये पोहोचला आणि महाराष्ट्रामध्ये पोहोचल्यानंतर इथं सर्व दक्षिण भारत त्यानं व्यापून टाकलेला होता. तर अशा वेळेला खुद्द औरंगजेबाचा मुक्काम पंढरपूरपासून अगदी जवळ 35 एक किलोमीटर असणाऱ्या ब्रह्मपुरी या गावामध्ये तिथं राहिला. म्हणजे आपण जर सोलापूरहून कोल्हापूरला चाललो तर रस्त्याला लागणारं ही ब्रह्मपुरी बेगमपूर नावाचं गाव आहे, तिथं त्याचा मुक्काम तब्बल 4 वर्ष तो मुक्काम आला आहे. पंढरपूरपासून अगदी जवळ आहे. तर अशा वेळेला तो जो असेल त्यांना उपसर्ग पोहोचू नये आणि म्हणून त्यांनी काय केलं आहे, ही जी मूर्ती असेल ही मूर्ती तिथून उचलली आणि उचलून पंढरपूरच्या बाजूला असणारं देगाव नावाचं गाव आहे तिथल्या पाटलाच्या घरी नेऊन ठेवली. घरी म्हणण्यापेक्षा पाटलाच्या विहिरीमध्ये ठेवली. याचं मात्र अस्सल आपल्याकडे पत्रही उपलब्ध आहेत की ज्यावेळेस या देगावच्या पाटलाच्या तिथं मूर्ती हलवली, त्या विहिरीमध्ये ठेवली, तर मूर्ती ज्यावेळेस सर्व काही व्यवस्थित झाल्यानंतर, परिस्थिती निवळल्यानंतर, ज्यावेळेस तिथले असणारे जी काही बडवे, तिथले असणारे पुजारी मूर्ती नेण्याकरता या गावामध्ये आले, देगावमध्ये आले, तर त्या देगावच्या पाटलांनी त्यांना पावती मागितलेली लिहून की तुम्ही आलात आता की बाबा देवाचा माझ्यावर आक्षेप नको किंवा पुन्हा आणखी कोणाचा आक्षेप नको नको म्हणून तुम्ही पावती द्या, अशाही प्रकारचं वर्णन आपल्याला सापडतंय. याचा अर्थ असा होतो की ही मूर्ती त्या ठिकाणी आणली आणि इथं या देगावच्या पाटलाकडे होती. तर तशाच प्रकारे पुन्हा एकदा मधून अधून छोटी मोठी आक्रमण व्हायला लागली, तर तीच मूर्ती पंढरपूरच्या बाजून असणारं चिंचोली नावाचं गाव आहे, गुळसरे नावाचं गाव आहे, तर याही ठिकाणी ही मूर्ती हलवलेली आपल्याला दिसते. तर अशा रीतीने एकंदर ही तीन संकटं होत असतानाच आणखी एक महत्त्वाचं संकट त्या ठिकाणी आलेलं आहे, ते मानवनिर्मित संकट आहे. कारण का की सांगत असताना अतिशय खेद त्या ठिकाणी वाटतोय. हे वर्णन पुस्तकातलं असल गह खरे आणि श्री पंढरपूर आणि विठ्ठल या पुस्तकामध्ये केलेलं असल वर्णन आहे. तर त्याच्यामध्ये ते म्हणतायत की पंढरपुरातलाच कोणी रंगोजी भाऊजी आणि दुसरा आहे भांजी बडवे, या दोघांनी संगनमत करून ही मूर्तीच पळवून नेली आणि आपल्या घरी लपवली. म्हणजे स्वतः पुजाऱ्यांनीच मूर्ती पळवली आणि मूर्ती पळवून म्हणजे आम्हाला पैसे द्या तरच आम्ही मूर्ती आमच्या ताब्यामध्ये, तुमच्या ताब्यामध्ये देतो किंवा बाकीच्यांच्या ताब्यामध्ये देतो, अशाही प्रकारचं वर्णन या ठिकाणी आपल्याला आढळतंय. त्यामुळं भोसेकर व परांडेकर या दोघांनी मध्यस्थी केली आणि देव परत आणला. म्हणजे तिथलं जे संकट असेल तेही संकट आपल्याला तशा प्रकारचं दिसतंय. तिसरं आपलं सॉरी चौथं संकट कुठलं आहे बघा, तर चौथं संकट 1873 पर्यंत आपल्याला माहीत आहे. 1873 पर्यंत पांडुरंगाचं दर्शन हे पूर्णपणे कवटाळून केलं जात होतं. म्हणजे जायचं आपण आणि मूर्तीला असेल त्या मूर्तीला पूर्णपणे पांडुरंगाला अगदी आलिंगन घालायचं आणि त्याच्या पायावर पुन्हा मस्तक ठेवायचं, अशा प्रकारचं वर्णन आहे. मात्र त्याच वेळेला एक कुणीतरी बैरागी आला, त्याचं वर्णन इथं म्हणजे सॉरी त्याचं नाव सांगितलेलं नाही आहे. तर त्या असणाऱ्या बैराग्यानं चक्क पांडुरंगाच्या पायावर मोठा दगड उचलून घातला आणि पाय थोडासा भंग पावला, अशाही प्रकारचं वर्णन आपल्याला त्या ठिकाणी सापडतंय. साहजिक आहे, त्यामुळं जो पाय असेल तर ते पाय भंगल्यामुळं त्याला टेकन दिलं आणि ही पुढं जी गाडी असेल ती चालू राहिली, अशा प्रकारचं वर्णन आपल्याला त्या याच्यामध्ये दिसतंय. तर अशा रीतीने एकंदर म्हणजे मी हे 2-4 मुद्दे एवढ्याकरता तुम्हाला मागे सांगितले होते की मुस्लिम आक्रमण असतील फक्त त्यांना दोष देण्यात येणार नाही, खुद्द तिथल्या असणाऱ्या जी काही पुजारी असतील त्या पुजाऱ्यांनीच मूर्ती पळवून नेली, चोरून घरी नेली आणि सांगतात पैसे दिल्याशिवाय आम्ही बसवणार नाही. तर याच्यावरनं या मूर्तीवर वारंवार संकट आली. <clears throat> आणि साहजिकच आहे की सर्वात महत्त्वाचं आहे की ही जी मूर्ती असेल ही तुळजापूरची तुळजाभवानीची मूर्ती म्हणून चल आहे. तुळजापूरच्या पुजाऱ्यांनी मुद्दामून काय केलं आहे की चल मूर्ती बसवली, अशा प्रकारची गोल खोबळा आहे आणि त्याच्यामध्ये मूर्तीचा जो काही शेवटचा दांडा असतो तो बसतो आणि मूर्ती पटकन अलगद काढता येते. पंढरपूरची मूर्ती तसं नाही, मग मागचं खालचं काढत असताना ती मूर्ती बऱ्याच वेळा भंग पावली असेल. तर अशा रीतीनं प्रत्येक संकटाच्या वेळेला जी मूर्ती भंग पावली असेल आणि भंग पावलेली मूर्ती कुठं बसवायची नसते. आणि त्याचबरोबर <clears throat> मूळ मूर्तीचा ज्यावेळेस जे ढेरे यांनी आढावा घेतलेला आहे तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मूळ मूर्ती असेल त्या मूळ मूर्तीच्या छातीवर जो एक शिलालेख कोरलेला आहे तशा प्रकारचा शिलालेख या मूर्तीवर आपल्याला दिसत नाही. आणि दुसरा मुद्दा की हा अशाच प्रकारचा शिलालेख आपल्याला माढ्याच्या तिथं असणारी विठ्ठलाची मूर्ती असेल त्या विठ्ठलाच्या मूर्तीवर आपल्याला तशा प्रकारचा शिलालेख सापडतोय. म्हणजेच एकंदर भंग मूर्ती जी असेल ही मूर्ती भंग पावलेली असू शकते आणि भंग पावलेली मूर्ती कुठं ठेवायची किंवा ही जी असणारी मुस्लिम आक्रमण झाली या आक्रमणाला तोंड देण्याकरता म्हणून जी मूर्ती असेल सुरक्षित स्थळी कुठेतरी हलवावी, त्याचं पावित्र्य त्या मूळ मूर्तीचं तसंच राहावं आणि म्हणून ही जी मूर्ती असेल तळघरात त्या ठिकाणी लपवून ठेवली असावी. आणि काळाउपरोत आपल्याला जे ज्ञान असेल किंवा एखादी गोष्ट आपल्याला माहीत झाली तर दुसऱ्याला न सांगण्याची जी प्रवृत्ती असेल आपली, त्यामुळं ही काळाआड जी काय असेल तिथं गेलेली गोष्ट ती राहिली असेल. आणि म्हणून जुन्या कालखंडामध्ये आपण जर बघितलं तर कुठल्याही मंदिरामध्ये परिवार देवता असायच्या, म्हणजे छोटी छोटी बाकीची मंदिरं असायची आणि यांना उपसर्ग पोचू नये म्हणून ती सरळ मूर्त्या उचलल्या आणि त्या तळघरामध्ये ठेवल्या, जे तळघर कुणाला माहीत नव्हतं आणि ती कुणाला सांगितलं नाही. तर आज आपण बघतो आजच्या तारखेलाच, ज्यावेळेस आज 30-31 तारखेला जी काही तिथं खोदकाम चालू आहे 30 मे 2024, तर इथं मोठ्या अशा प्रकारचं पुरातत्व विभागाला यश मिळालं आणि तिथं साक्षात विठ्ठलाची मूर्ती सापडली आणि अनेक अशा प्रकारच्या छोट्या छोट्या मूर्त्या सापडल्या. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की भंगलेली तर ती मूर्ती असू शकते, त्याचं नीट निरीक्षण केलं पाहिजे, ती भंगलेली मूर्ती त्या ठिकाणी ठेवलेली असावी. किंबहुना तातडीनं त्याच्यावर मत व्यक्त करणं, मी पटकन आज संध्याकाळी पटकन लाईव्ह करतोय, तिथं मूर्ती टीव्हीवर बातमी चालू आहे आणि मी लाईव्ह करतोय, याचा अर्थ की याचं आणखी संशोधन बाकी आहे, म्हणून लगेच मत व्यक्त न करता जर आपल्याला योगायोग सापडला की मूळ मूर्ती कदाचित तिथं ठेवलेली असावी आणि ती असावी का, असू शकते का, हेही आपल्याला पुढं त्या ठिकाणी सापडेलच. मात्र तूर्त आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की अशा प्रकारच्या मूर्ती सापडणं याचा अर्थ त्या देवावर कुठेतरी त्या मंदिरावर संकट आलेलं असतं, तर ती कोणती संकट आली याचा आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळं ही चार संकटाचा आपण आढावा घेता मूर्तीचं तिथून इकडं स्थलांतर झालेलं आहे हे मात्र 200% निश्चित आहे. हाच एवढा उद्देश होता की मूर्तीचं नेमकं स्थलांतर कशा प्रकारे कधी कधी झालं हा या ठिकाणी सांगण्याचा उद्देश होता. बघूया आणखी पुढच्या ह्याच्यामध्ये की मूर्तीचं मूळ याचं जे काही आयुष्य कधी ते काढतायत का किंवा त्याच्यानंतर त्याचा असणारं अभ्यास त्याचा होईल आणि त्याच्यानंतर निश्चितपणे त्यावर ठोस मतं पुढं मांडली जातील. मात्र संकट आली आणि म्हणून मूर्ती लपवली एवढाच सांगण्याचा उद्देश होता. म्हणून मूर्तीचं गूढ आणि त्याच्या पाठीमागचं असणारं संदर्भ हा सांगण्याचा हेतू होता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आपलं मत मांडायला विसरू नका. धन्यवाद.